नमस्कार, मी वैष्णवी आणि आपण पाहतात LOKSANDESH NEWS. तर पाहूयात काही सविस्तर घडामोडी.
Chandukaka Saraf and Sons Private Limited.
सामाजिक कार्यकर्ते आणि सायकलपटू दत्ता पाटील यांनी लोकसभेसाठी सायकलवरून आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. मोदींनी देशासाठी आणि शहिदांसाठी काहीही केले नाही. मोदी फक्त आपल्या पक्षाचेच पाहतात. सांगलीत अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. सांगलीचे कृष्णा नदीचे पाणी दूषित आहे, यासाठी सरकारने काहीच केलं नाही. तसेच कोणत्याही सुविधा उपलब्ध केलेल्या नाहीत. अशा अनेक प्रश्नांसाठी मी निवडून आल्यानंतर ही कामे करणार आहे, असे दत्ता पाटील यांनी सांगितले.
साहसी खेळ म्हणून जो इव्हेंट असतो त्यामध्ये 4-5 महिने रगडावं लागतं त्या सैनिकांना आणि इव्हेंट तो घेतला जातो. आणि त्यामध्ये मी लहानपणापासून मला खेळायची आवड असल्याकारणानं मी आज भारत देशामध्ये कुठं पण असलं तर मला निमंत्रण दिले जातं. आज सलमान खाननं जे बक्षीस दिलं होतं मी आज डिपॉझिट म्हणून मी भरायला आलोय.
नाही, तुम्हाला
लोकांना एवढंच माझं म्हणणं आहे की पैसे घेऊ नका, लोकांच्यामध्ये पैसे घेण्याची वृत्ती नको आहे. मी सुद्धा आजपासून सांगली जिल्ह्यामध्ये भरपूर काम केलेलं आहे, पण लोकांनी मला सहकार्य केलं, मला पाठिंबा देतात, हीच माझी सगळ्यात मोठी देणगी आहे. आणि सुज्ञ नागरिक मला आता ह्या निवडणुकीमध्ये मला सहकार्य करतील एवढी मी खात्री बाळगतो.
तुम्ही कशासाठी निवडणुकीला उभारलाय काय?
ज्या समस्या आहेत, मी मोदी साहेबांना भेटायला गेलो ते पण मोदी साहेबांचं प्रेम पक्षावर आहे, देशावर नाही निश्चित. का तर ज्या वेळेला मी माझी अपॉइंटमेंट घेतलेली होती, मुलं मी सायकलवरनं सायकल तंगडे तोडत गेलो होतो, काय समस्या मी घेऊन गेलो होतो. मन की बात म्हणून जी असती गोष्ट, जी मन की बात म्हणून जी असते ती मन की बात फक्त त्यांचं देशावर प्रेम नाही, फक्त पक्षावर प्रेम आहे. आणि मी तिथं गेलो, मला अपॉइंटमेंट मिळालेली होती तिथं दिल्लीत माझ्या मीडियावाल्यांनी मला 4-5 दिवस मला थांबून घेतलं. ज्या दिवशी मोदींची भेट होणार त्या दिवशी आसामची निवडणूक जिंकल्या कारणानं मला मोदींनी ही नाकारली. पण आता असं नाही की आता भारत देशाचा पंतप्रधान कोणीही असो, मी सांगलीतल्या ज्या समस्या आहेत किंवा ज्या जवानांच्या समस्या आहेत ती जवान मांडू शकत नाहीत. आम्ही 6-6, 7-7 महिने आम्ही बाहेर खेळायला जातो. चीनची बाउंड्री असून दे, हिमाचलची असून दे, भारत देशात ज्या बाउंड्री आहेत त्या साहसी खेळामध्ये मला निश्चितपणे मला बिन पैसे खर्च करता मला तिथं बोलवलं जातं. आताच मेचुकाला जी रेस झाली अरुणाचल प्रदेशमध्ये, केंद्रीय गृहमंत्री किरण रिजिजू यांनी रेस घेतली होती, 8-10 दिवस त्यांनी बघितलेली होती. सलमान खान भाई मला तिथं बक्षीस दिलं.
अर्ज भरायला आज कसा आला तुम्ही आज अर्ज भरा?
आणि आज सायकलवरनं मी आज अर्ज भरायला आलेलो आहे. मी आज सायकलवरून
पण निवडून आल्यावर काय समस्या मांडणार तुम्ही? थोडक्यात सांग, थोडक्यात.
निवडून मी जर आलो तर सांगलीच्या कृष्णा नदीचा प्रश्न लय गंभीर आहे. पाण्याचा जलसाठे जे आहेत ते वाचवण्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. पर्यावरणाच्या दृष्टिकोनात भरपूर आहे आणि सामाजिक उपक्रम पण भरपूर काय करायचं आहे मला.